मित्रांनो, हाच तो हापशी महाल. ऊन वारा पाऊस या घनदाट अरण्यामध्ये असलेला हा आहे महाल. मुघलांच्या स्थापत्यामध्ये असलेला हा जुना पुराणा सहाशे वर्षांपूर्वीचा हा महाल. या महालाच्या आत जेव्हा आपण प्रवेश करतो, समोरचा आपल्याला मलिक अंबर या राजाचा दरबार पाहायला भेटतो. दरबार पाहून झाल्यानंतर उजव्याच बाजूला आणि डाव्या बाजूला दोन रूमा. त्या रूममध्ये अतिशय दरबारसारख्या छोटेसे दोन दरबार पाहायला भेटतात. या महालाच्या आत जेव्हा आपण प्रवेश करतो, समोरच दरबार पाहायला भेटतो, तो कोणचा? मलिक अंबरचा. जर तुम्हाला देखील हा महाल पाहण्यासाठी यायचा असेल तर जुन्नर तालुक्यामध्ये जिथं आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म ज्या तालुक्यात झाला तो म्हणजे जुन्नर. जुन्नर पासून अगदी चार किलोमीटरच्या अंतरावरती एक छोटेसे गाव, त्या गावाचे नाव हापूसबाग. या हापूसबाग या छोट्याशा गावामध्ये असलेला हा महाल उभा आहे. आज देखील लोक तो महाल बारकाईने पाहायला जातात. तो पहा महाल पाहण्यासाठी प्रत्येकात चाळीस चाळीस रुपये द्यावे लागतात. फक्त पाहण्यासाठीच नाही, व्हिडिओ शूटिंग तसेच फोटो काढण्यासाठी तोशीच दोनशे ते चारशे रुपये द्यावे लागतात. हा असा सहाशे वर्षाचा हापशी महल आज देखील उभा आहे. थोडेफार पडझाड झाले आहे, परंतु या महालाचे काम जोराने चालू आहे. आजपासून पाच वर्षानंतर तो महाल कसा होईल काय अपेक्षाच नाही. तर यातून ज्यांना यायचे असेल फॅमिलीसोबत या, मित्रांसोबत या, हा महाल पहा. या महालाच्या वर असलेल्या रुमांपैकी जे लाकडाने बनवलेले जे चौकट आहे, चौकटींवरती अतिशय सुंदर प्रकारे नक्षीकाम केलेलं आहे. तसेच या महालाच्या वरती कवळे देखील आहे. अतिशय जुने पुराणा महाल असलेला हा हापूसबाग गावामध्ये ऊन वारा पाऊस या घनदाट अरण्यामध्ये असलेला हा महाल तुम्ही नक्की बारकाईने पाहा पाहण्यासाठी या. तर या यूट्यूब चॅनलवरती माझ्या जे कोण नवीन असन, जे कोण नवीन व्हिडिओ सुरू केलेला आहे त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच लाईक, शेअर, कॉमेंट हे देखील करा, जेणेकरून पुढचे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ते तुम्हाला सर्वात अगोदर तुम्हाला नोटिफिकेशन येईल. त्यामुळे चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, बाजूला असलेली बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.